Mister Mister Amol Korvi Amol Korvi
लग्न, मिरवणूक आणि स्टेज शोसाठी लाईट शो, स्क्रीन, साऊंड आणि स्पेशल इफेक्टसाठी फक्त व्ही I P when Gadhinglaj.
क्वालिटीचा शेवट व्ही I P event.
रात्रीचे सव्वा दोन वाजलेत. आता मी नदीवेस परिसरामध्ये आहे आणि आज मी क्रेनना गणपती कसे सोडतात हे तुम्हाला सगळ्यांना दाखवते. मोरया. जय देव जय देव जय मंगल गोपालच्या छोट्या बाप्पाची आरती झालेली आहे आणि आता त्याचं विसर्जन होतंय, त्यानंतर मोठ्या बाप्पाचं विसर्जन. मोरया. बालगोपालच्या बाप्पाला दुधानं अभिषेक करण्यात आला. आता एकोणीस फुटी ही बाप्पाची मूर्ती आहे. पूर्ण करूनच तुम्ही जाणार. किती म्हणजे रात्री सक गेल्या वर्षी किती वाजता झाला होता?
शेवटचा गणपती विसर्जन झाल्यानंतर घरी. सकाळी सहा वाजता झाला.
Best luck. देवाचे दागिने काढलेले आहेत, हातातले आणि पायातले तोडे. मोरया. रात्रीचे तीन वाजलेत आणि बालगोपाल तालीम मंडळाचा हा जो बाप्पा आहे त्याला क्रेनच्या साहाय्यानं कसं त्याचं विसर्जन केलं जात आहे हे आज आपण आता प्रत्यक्ष बघणार आहोत. मी तर हा थरार पहिल्यांदाच अनुभवणार आहे, कारण गेल्या वर्षी सुद्धा मी बघितलं होतं क्रेन मिळालेली नव्हती, पण यावेळी नगरपालिकेकडून किंवा राष्ट्रवादी पक्षाकडून क्रेन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्यामुळं हे प्रत्यक्ष आपल्या सर्वांना अनुभवता येणार आहे. आणि क्रेननं अलगद बाप्पाला नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. अहो किती मस्त. अरे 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 मोरया, व्यवस्थित जा बाबा. आता तो गणपती आणि तो गणपती हे होतात. अजून एक गणपती आहे तिथं, नदीवेसचा राजा आहे तिथं. अडकला आता आपण. अरे मोरया, गदा गेली गदा. अयो तो
ए त्याला वाचा पाणी ये म्हणा. हो ते आहे बघ, ते बघ.
अरे तो कुठं पुढे गेलाय तो मुलगा? ए, ए, ए! आणि अशा पद्धतीनं क्रेन या गणपतीचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. क्रेनच्या सहाय्यानं गणपती कसे सोडतात हे बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की या ठिकाणी फक्त क्रेनचीच व्यवस्था केली गेलेली आहे, पण त्यासाठी आवश्यक असणारं मुबलक पाणीसाठा याचा कुठल्याही मीटिंगमध्ये वगैरे विचार केला गेला नाही असं वाटतं एकंदरीत इथली परिस्थिती बघताना. त्यामुळे उथळ पाणी असल्यामुळं या ठिकाणी गणपती वरच्यावरच म्हणजे बुडत नाही आहे. त्या गणपती बाप्पांची आपण मनोभावाने पूजा करतोय, ते गणपती बाप्पा वाहत्या पाण्यात सोडलेत, पण पाणी कमी असल्यामुळं हे गणपती अगदी पायऱ्यांवर भग्न अवस्थेत, भग्न अवशेष त्यांचे पडलेले दिसून येत आहेत. मन विषण्ण करणारी ही घटना दिसते. त्यामुळं पुढील वर्षी प्रशासनानं गणपती विसर्जनाच्या आधी दोन दिवस किंवा एक दिवस आधी तरी चित्री धरणामध्ये असलेलं भरपूर पाणी सोडण्याची व्यवस्था करावी अशी मागणी गडहिंग्लजकरांमधून उठताना दिसत आहे.
नगरपालिकेची आणि ह्याची व्यवस्था आहे क्रेनची, ती पाण्याच्या अभावी म्हणजे क्रेन आत सोडता जादा येत नाही, त्यामुळे पाणी हे भरपूर प्रमाणात पाहिजे.
क्रेन
त्यावेळा प्रशासन ज्यावेळा सर्व मंडळांची मिटिंग घेते त्यावेळा मिटिंगच्या वेळा कसं म्हणजे हे आबोले पाटबंधारेवाले, त्याच्यानंतर नगरपालिका, वायरमन ह्यांची सगळ्यांची मिटिंग घेते.
हम्म.
मात्र त्यावेळाच्या नुसतंच मिटिंगला हे असून त्यांच्या सूचना काय राहिलं की पाणी जादा वाढवावं किंवा पाण्याची जादा पातळी ठेवली तर ते गण हा सोडवावं, ती पाणी पाणी म्हणजे हे झालं असतं, म्हणजे जादा सु सोयीस्कर झालं असतं की गणपती छोटे मोठे म विसर्जन करण्यास बरं झालं असतं त्या.
हम्म. म्हणजे धरणातून पाणी अजून जास्त सोडलं असतं तर जा चांगलं झालं असतं. बरं झालं असतं, व्यवस्थित गेलं असतं,
हां, मग ट्रेन झाली असलं तरी बी विटंबना मूर्तींची व्हायला लागली ती जरा टाळली असती.
व्हायला लागलं. कारण आता आपण या ठिकाणी बघतोय की इथं एक गणपती अडकलेला आहे कमी पाण्यामुळं, आणि आत्ता जो बालगोपाल सोडला तो बाप्पा त्या झाडामध्ये अडकलेला आहे.
हां, तिथं पुढं अडगे पुढं झाड पुढं तिथं बेटात अडकलं
त्यामुळं भरपूर पाणी या नदीमध्ये असणं हे सुद्धा गरजेचं आहे.
असणे गरजेचं.
प्रशासनानं पुढच्या वर्षी ज्यावेळी गणपती मोठ्या गणपतींचं विसर्जन असेल त्यावेळी धरणातून पाणी सोडण्याची व्यवस्था झाली पाहिजेत, अशा पद्धतीचं एक सूचना त्या मीटिंगमध्ये ठेवणं गरजेचं आहे. तरच या गणपतींचं व्यवस्थित विसर्जन होईल. नाहीतर आता या ठिकाणी जसे दोन तीन गणपती अडकलेले आपल्याला दिसत आहेत, तशीच वेळ पुढच्या वेळीसुद्धा येऊ शकते. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जनगर्जना लाईव्ह एक नंबर विषय हार्ड.